टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा, मी इकडून बोलतोय, शिरूर माहिती आहे का? शिरूर तालुका.
शिरूर तालुका.
हां, फाकटेगाव.
शिरूर का शिरूर?
शिरूर, शिरूर, पुणे जिल्हा.
शिरूर, पुणे जिल्हा.
हो, तर विषय आपलं पप्पू गायकवाड नाव आहे माझं.
बोला ना, नाव आपलं? दत्तू गायकवाड.
तर हो, तर विषय असा आहे सर, एक शेड आलं होतं आपलं मंजूर होऊन याच्यामध्ये आपलं नाही का अनुदानामध्ये.
हं, हं.
तर विषय असा होता, मी त्याला 80,000 रुपये खर्च केला आहे आणि तो दुसरा बारका 2 नंबरचा गडी आहे माझा, म्हणजे माझा सख्खा भाऊ आहे.
बर. बर.
तर त्याने काय केलं, सकाळी भांडणं झाली आमच्या दोघांची. तो बोलला मी तुला शेड काय देऊ शकत नाही, तुझं काही नाही इथं म्हणलं, असं बोलला.
हं.
तर त्याची आणि माझी भांडणं झाली. भांडणं झाल्याच्यानंतर आई वडीलमध्ये आले, आईला धक्का लागला, पडली आई. तर त्याने काय केलं, आईमध्ये आली, तिला धक्का लागला, पडली आई, दवाखान्यात नेली आणि त्याने का पोलीस स्टेशनला कंप्लीट केली
आईला? कोण?
त्या भावाने.
बर.
असा विषय आहे. मग आता तुम्हाला मी तेव्हा सांगितले, तेव्हा मला त्या पोलिसांचा फोन आला होता मगाशी, म्हणून तुम्हाला कॉल केला.
हं.
म्हणलं बा काय त्याच्यावर मदत होईल तर म्हणलं तुम्हाला कॉल करा.
काय काम करता तुम्ही?
मी शेती काम करतो.
शेती कुठे?
याला फाकटे.
कुठं?
फाकटे, फाकटे, शिरूर तालुक्यामध्ये फाकटे गाव आहे.
फाकटे गाव आहे का?
हो.
किती एकर शेती आहे?
शेती आहे आपल्याला 5 एकर आहे.
5 एकर शेती आहे.
हो.
म्हणजे शेतीविषयीच भांडणं चालू आहे समज सगळ्यांचं.
हो, म्हणजे शेड आहे, अनुदानामध्ये शेड आलेले आहे आणि का आपण आहे ना त्याला 80,000 रुपये भरलेले आहे.
बर.
आणि ज्या टायमाला तो काय बोलला, वरला खर्च कर, म्हणजे जे मटेरियल लागेल ना ते बिल माझ्याकडे ऑलरेडी आहे, जे मटेरियल आपण आणले 60,000 रुपयाचं मटेरियल झाले, आधी स्टेशन वगैरे असे त्याला भराव बिराव धरून असे 80,000 रुपये माझे गेले.
हं. हां.
तर त्यांनी कंप्लीट केलेली आहे. तेव्हा मी त्या साहेबांचा नंबर तुम्हाला देऊ का, त्यांना सांगा तुम्ही म्हणा बुवा तो पोरगा असं नाही, तुमच्या पद्धतीने तुम्ही बोलू शकता बुवा असं मला म्हणायचं.
बर. तुमच्या भावाचं नाव काय?
हां, तर मग श्रीकांत गायकवाड.
वडील नाही का?
हा, वडील आहेत ना.
सगळं जॉईंट फॅमिली आहे का वेगळे वेगळे?
वेगवेगळे, म्हणजे आम्ही वेगवेगळे राहतो, पण जे जे हां शेत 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 तिघं भाऊ आहे आम्ही, ते आम्ही काही वाटणी वगैरे केलेली नाही म्हणजे त्या जमिनीची.
म्हणजे पूर्ण शेताचं जाग्याचं पूर्ण सगळ्यांची वाटणी झाली का? मग तिघांमध्येच 5 एकर आहे का?
आणि त्यांनी हो, त्याच्यामध्ये 5 एकर आहे आणि त्यांनी का माझ्या नावाची कंप्लेंट केलेली आहे आज.
काय म्हणून?
काय आता मला पोलिसांचा फोन आला होता, ते बोलले तुम्ही टाकलेले या असं मला बोलले फक्त एवढं. आणि मी म्हणलं ठीक आहे येतो, मी काही गेलो नाही अजूनपर्यंत. तेव्हा मी तुम्हाला कॉल केला सर.
Takali police station.
हो, टाकळी police station.
Takali आहे का टाकळी?
Takali, Takali, Takali Haji.
बर.
असा विषय आहे.
हं.
तर म्हणलं दादांना फोन लावून बुवा सांगावं असं.
मग काय मारामारी झाली तुमची का?
मारामारी त्याची आणि माझी नाही झाली.
हं.
एक 3 नंबरचा भाऊ आहे, त्याची आणि माझी तो बोलला मध्ये म्हणून त्याची आणि माझी फक्त मारामारी काय लई मोठी नाही, किरकोळ मारामारी झाली. म्हणजे काय हाणामारी एवढी झाली नाही, काय नाही, आपलं फक्त बुवा शिळदेवी अशी झालेली.
हं.
आणि त्यांनी का माझ्या नावाची कंप्लेंट केली त्या दुसऱ्या भावाने, 2 नंबरचा, असं झालेलं आहे.
हं. काय झालं विषय नेमका?
तेव्हा मग म्हणलं बुवा तुम्हाला सांगावं असं काही मदत होऊ शकते बा म्हणजे.
म्हणजे कुठल्या योजनेमार्फत तुम्हाला शेड मंजूर झाले?
ते पंचायत समितीमधून वडिलांच्या नावाने शेड आलेले आहे.
पंचायत समिती.
जवळजवळ त्याला काहीतरी 77,000 रुपये मिळतात ना अनुदान.
बर.
हां, तर 77,000 रुपये मिळतात, तर त्याच्यामध्ये पहिलं वैयक्तिक खर्च करायला लागतो ना, तर आपण त्या शेडला 80,000 रुपये खर्च केलेला आहे.
हं.
आणि 2 नंबरचं आहे त्यांनी फक्त 10 ते 11,000 रुपये घालवलेले. ज्यांनी आज कंप्लीट केली का त्यांचं फक्त 10-11 हजार रुपये गेलेले.
हं.
तर तो काय मला बोलला, मी खाल्लं काम करतो, खाल्लं काम सुद्धा त्यांनी शेडचं केलं नाही आणि काहीच नाही. आणि आज त्यांनी भांडणं झाल्यामुळे कंप्लीट केली माझ्यावरती.
शेड कशासाठी चालू आहे ते शेड?
शेड आपल्या इथं गाय गोटा.
गाई गोटा. मग गाईचा व्यवहार वेगळा आणि तुमचं त्यांचा वेगळा आहे का?
हां, नाही नाही, गाईसाठी शेड आलेलं आहे ना अनुदानामध्ये.
अहो मग मी काय म्हणतोय, सगळे तुमची जॉईंट फॅमिली आहे म्हणल्यावर भांडणं त्यांना कशाला करायचं मग?
हा बरोबर आहे ना, मग त्यांनी कंप्लीट कशाला करायची मला हे म्हणायचं ना, आपापसात मिटून घेतलं असं.
मग आता तुम्ही मारामारी केले म्हणल्यावर तुम्ही तर काय तर आईला लागले म्हणल्यावर जाऊन कंप्लीट करणार ना? आईला कोण मारलं तुमच्या?
आईला मारलं नाही, आई पडली फक्त अशी
मग कसं काय वडील आले नाही का ह्या विषयामध्ये?
भांडणामध्ये. हां,
वडील आले नाही का तुमच्या भांडणामध्ये?
वडील आले होते सोडायला, वडील काय नाही बोलले. वडील काय करायचे, ते दोघं भाऊ आहे का त्यांची बाजू घेऊन बोलले. वडिलांना मी काही शब्द नाही बोललो आणि त्यांनी कंप्लीट केली. तर माझा असा विषय म्हणजे तुम्हाला सांगणं बा, मग याच्यावरती काय करावं लागणार असं.
त्याच्यावरती तोडगं काढून देतो, मार्ग काढून देतो मी, पण चुकीचं आहे भांडणं, फॅमिलीमध्ये भांडणं करणं चुकीचं आहे.
हा बरोबर आहे ना.
हं. घराघरात भांडणं करता. आणि मला सांगा, तुम्ही जे योजना ते पंचायत समितीमार्फत जे योजनेमार्फत तुम्हाला जे शेड मंजूर झाले, किती लाखाचं ते निधी?
77,000 रुपये.
77,000 रुपयाचं गाईच्यासाठी का?
हो,
पण ते पण सगळ्यामध्ये मिळूनच आहे ते.
ते मिळून होतं सगळ्यांमध्ये. पण हे दोन भाऊ आहे का, एका भावाचा तर रुपये खर्च नाही बरं का. आणि जो आता कंप्लीट करायला गेला का तो काय बोलला, मी जे बांधकाम अजून पूर्ण नाही झालं ना, जेव्हा पूर्ण काम होईल ना त्याचं तेव्हा 77,000 रुपये दावून त्याला तुम्हाला सांगतो कड्याने भीत बांधून लिहा तर ते मंजूर होतं. तर फक्त आता उभं केलं, उभं म्हणजे फक्त खांबावरती उभं केलं, मटेरियल फक्त पत्रे वगैरे टाकून.
बर. तुमचं नाव काय म्हणलं पूर्ण?
असं. श्रीकांत एकनाथ गायकवाड.
भावाचं नाव?
हा, श्रीकांत एकनाथ गायकवाड ना.
तुमच्या भावाचं नाव आणि तुमचं?
हा, माझं पप्पू गायकवाड,
आणि लहान भावाचं?
मनोज गायकवाड,
आईचं नाव?
लक्ष्मी गायकवाड.
वडिलाचं नाव?
एकनाथ गायकवाड.
एकनाथ गायकवाड. गायकवाड परिवारचे का तुम्ही?
गायकवाड.
मग एवढं मला सांगा दादा, आता गाईचा व्यवहार सगळं ते शेतीचा व्यवहार सगळं मिळून आहे म्हणल्यावर गाईचा व्यवहार कसं काय वेगवेगळं आहे?
अहो दादा, गाईचं नाही, गाई गोट्यासाठी शेड आलेलं आहे.
गाई गोट्यासाठी शेड आलेले तुमचे मान्य करतो मी हो, गाई गोट्यासाठी.
गाई हो, हां हां बरोबर. हां,
पण मग तुमचं हे भांडणं कशाला? हां,
भांडणं फक्त याच्यावरून झाली, व्यवहारावरून.
व्यवहार मग कसं काय व्यवहार कसं काय वेगळं वेगळं आहे तुमचे?
व्यवहार म्हणजे मी 80,000 रुपये घातले का नाही शेडला. मग माझं म्हणणं काय होतं, त्यांनी जे मी 80,000 घातले त्यांनी बाकीचा खर्च करावा आणि शेड प्रत्येकाला म्हणजे वाटून घ्यावं असं माझं मत होतं.
बर.
तर तो म्हणला मी तुला 80,000 रुपये नाही देऊ शकत आणि काहीच नाही देऊ शकत, मला तुला काय करायचं ते कर असं बोलला.
मग ज्यावेळेस तुम्ही सगळ्यात पैसे जास्त टाकाल तो मग तुमच्या वडिलांना विचारून टाकायचं ना तुम्ही.
वडिलांना विचारून टाकलं, वडील म्हणले ते करतो मी काम, त्याच्याकडून काम करून घेतो. वडील त्याला बोलतच नाही का मी तू काम कर, त्यांनी 80,000 रुपये घातले, तू बाकीचा खर्च कर. तर मला मी हां
मोठं तुम्ही का त्याने? मोठं मोठं भाऊ कोण, तुम्ही का त्याने?
मोठा मी आहे, 2 नंबरचा तो आहे श्रीकांत म्हणून.
बरं, तिसरा नंबरचं काय ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट करत नाही.
हां, तिसरा आहे, त्याच्याकडं काय कधी रुपया नसतो, त्याला व्यवहारामध्ये तरी आपण धरत असतो.
हां,
तर माझे पैसे त्यावरती माझे पैसे गेलेले जास्त, तर मी तो तुम्हाला वाटलं तर माझ्या भावाचा नंबर देतो, त्याला सांगा समजून तुम्ही असा असा विषय आहे.
तिघांचं लग्न झालंय का?
हां, लग्न झालेलं आहे, तिघांचं लग्न झालं.
बर, तिघांचं पण लग्न झालेलं आहे.
हो
तिघांमध्ये 5 एकर जमीन आहे का?
हो.
पाण्याची आहे का बिना पाण्याची?
हा, बिना पाण्याची तशी आपली एक विहीर आहे, त्याच्यावरून आपलं चालतंय बुवा, नाही का आपलं किरकोळ कारकोळ असं.
आता काय शेतामध्ये?
शेतामध्ये काय नाही आता बाजरी फक्त, बाकी काय नाही.
बाजरी. बर, मग आता थोड्या दिवसात बाजरीवरून पण भांडणं होणार.
नाही नाही, बाजरीवरून कशाला भांडणं करायची, बाजरीचा नाही विषय, होईच्या शेडचा विषय फक्त.
आता शेडवरून झालंय तर थोड्या दिवसांनी तुम्ही काय म्हणलो,
हो ठीक आहे, हा होतं होतं बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे सर. पण बघा बुवा याच्यावरती काय तोडगा करावं लागेल मला सांगा बुवा, या दृष्टीने मी करू शकतो का असं मला.
गायकवाड गायकवाड तुम्हाला माझ्या माहिती तो तुम्हाला बोलतोय, तुमच्या माहितीचा तुम्ही बोलतोय बरोबर? माझ्या माहिती मी काम करतोय ते मी तुम्हाला सांगतोय.
हो हो हां हां, बोला ना बोला ना.
तुमचं काय म्हणलो, जॉईंट फॅमिली आहे, नंतर ना थोड्या दिवसांना शेतीसाठी सुद्धा भांडणं होणार तुमचे.
हो बरोबर आहे ना.
थोड्या दिवसांनी शेतीसाठी सुद्धा भांडणं होणार तुमची, असं नसते.
हं, हं,
आता तुम्ही एक बाजू बोलताय, ठीक आहे, मी मान्य करतो, पण मी दुसरी बाजू पण विचार करून तुम्हाला सांगतो, ह्याचे असे नसतात.
हं,
थोड्या दिवसांना आता तुमचं भाऊ काय म्हणलं, तुम्ही सगळ्यात जास्त पैसे टाकलो, तुमचा भाऊ पण ह्याच्यामध्ये दुसरे शब्द बोलतोय, बरोबर?
हं,
आता तुम्ही एवढे पैसे टाकलो, तुमचे भाऊ मानाले का ह्याच्यामध्ये? नाही.
हं. तो म्हणतो तुला नाही देऊ शकत म्हणतो.
बघा किती देतो म्हणतोय त्यामधून
वडील म्हणले तुला नाही देणार, ते दोघांना देणार, तुला नाही देणार, आणि पैसे माझे गुतलेत सर. मग त्यांना मी काय बोललो, वडील पण बोलले त्याला दोघांना देणार, तुला नाही देणार.
वडील काय म्हणतोय?
म्हणलं का बरं असं, मग या काम करा म्हटलं, माझे पैसे गेले ते तुम्हाला शेड घ्या, माझे मला पैसे देऊन टाका. हा यावर झाला ना.
77,000 रुपये योजनेसाठी मंजूर झाले ते तुमचे 80,000 रुपये खर्च कुठे झाले?
80,000 रुपये, 60,000 रुपयाचं मटेरियल बरं का, क्रॅश अँड मजुरी, भरावा, असे माझे 80,000 रुपये त्या शेडला खर्च झालेला आहे.
हां.
माझ्याकडे टोटल मांडलेले आहे.
बरं.
हो.
अच्छा.
आणि बाकीचं जे राहिलेले ना भीत बांधायचं, त्याच्यानंतर त्याच्यात काय दावण का काय असते ना ती, ते राहिलेले आहे. तो खर्च तो बोलला मी करतो, त्यांनी काही खर्च केलेला नाही.
मग सगळं पाठपुरावा केला का सगळं?
असा विषय. हो, पण माझ्याकडे जे आहे ना लिहिलं मटेरियलचं, जे माझा खर्च झाला आहे तो माझ्याकडे मांडून आहे.
मग सगळं तुम्ही जे आता तुम्ही बांधलेलं सगळं खर्च दाखवला का पंचायत समितीला?
हो, दाखवला ना, त्याला माहिती आहे.
बरं.
त्याच्या हाताने लिहिलेलं आहे खर्च.
गाय किती किती गाई किती आहेत?
गाय आहे 4 एक.
4 गाईच्यासाठी कोट्यासाठी भांडणं तुमचं.
हो हो.
अवघड आहे मग आता. कधी झाले भांडणे?
मग आता काय करावं, मग आता काय करावं लागेल मला सांगा.
भांडणं कधी झाले?
भांडणं सकाळी झालेली आहे 9-10 वाजता.
मग त्याने जाऊन अर्ज दाखल केले का?
हो, त्याने अर्ज दाखल केला आहे. मला साहेबांचा फोन आला, ठीक आहे, मी काय त्याच्यानंतर तुम्हाला कॉल केला आहे.
काय करा, तुमच्या वडिलाला तुमच्या आईला समोर बसून सांगा, असं नसतं घरातलं फॅमिली मॅटर आहे, त्यांना घेऊन जाऊन त्यांचं काय ते अर्ज ते मिटून घेऊन या, मिटून फॅमिली मॅटर म्हणा तिथे जायचं पोलीस स्टेशनमध्ये, आमचं फॅमिली मॅटर आहे सर, असं काही विषय नाही म्हणून सांगायचं ना.
हो, पण ते साहेबांचा फोन नाही आला पाहिजे मला असं म्हणून.
हो तेच ना, मग तुम्हाला जे तुमच्या आईला वडिलाला घ्यायचं, तुमच्या भावाला घ्यायचं, दोन्ही भावाला घेऊन जायचं पोलीस स्टेशनला तिथे. हां, सांगायचं आमचं फॅमिली विषय आहे सर, याच्यामध्ये काय नाही मोठा विषय नाही.
आणि ऐका ना, त्याची मिसेस पोलीस पाटील आहे म्हणून तो का तो काही सांगतो, मी याव करीन, मी आठ टाकीन, मी तेव करीन, असं बोलतो मला तो.
असं आहे का?
हो
मग पोलीस कायदा का सगळ्यासाठी एकच असतो, लक्षात ठेवा. पोलीस पाटील ह्या म्हणल्यावर कोणावर काय गुन्हा दाखल होऊ शकणार नाही.
हो. आणि ड्रिंक करतो आणि मला ते दोघं म्हणतात तो ड्रिंक करतो.
हां.
मी कधी दारू पित नाही सर आणि काहीच नाही. आणि मला ते वरून का आता ड्रिंक करून सुद्धा तोय का त्या टाकळ्या आउटपोस्टला गेलेला आहे तो पोरगा, तो भाऊ.
बरं, आता कुठं घरामधून बोलतोय, कुठून बोलतोय तुम्ही?
हा, घरापासून, घरामधून बोलतो.
बरं बरं, मग जा तुमच्या फॅमिली जॉईंट फॅमिली मला असेल की तुमच्या आई वडील आता?
आई वडील आहे, पण आता तिकडे शेतीमध्ये गेले खाली.
आल्यानंतर समजतं बाबा सगळ्यांना बस.